हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान।
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल।
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है।
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ।
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत आहात दुपारच्या बातम्या. बघूया आतापर्यंतच्या घडामोडी. अचलपूरमधील ऐतिहासिक फिनले टेक्स्टाईल मिलमध्ये पुन्हा एकदा कामगारांचा संघर्ष उफाळला आहे. अनेक महिन्यांपासून थकीत वेतन आणि बोनस न मिळाल्यामुळे संतप्त झालेल्या कामगारांनी थेट मिलच्या उंच चिमणीवर चढून आंदोलन सुरू केले आहे.
अचलपूरच्या विकासात एकेकाळी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या फिनले मिलमध्ये मात्र कामगारांच्या संघर्षाची गाथा पाहायला मिळत आहे. गेल्या तीन दिवसांपासून विकेश उघडे आणि मनोज सूर्यवंशी हे दोन कामगार मिलच्या उंच चिमणीवर चढून बसले आहेत. त्यांची एकच मागणी आहे की थकीत वेतन आणि बोनस तात्काळ द्या. कोरोना काळात बंद पडलेली ही मिल अजूनही सुरू झालेली नाही. त्यामुळे शेकडो कामगार बेरोजगार झाले आहेत आणि त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. यापूर्वी मे महिन्यातही याच चिमणीवर आंदोलन झालं होतं. त्यावेळी मिल प्रशासनाने लेखी आश्वासन दिलं होतं की कामगारांचे पैसे दिले जातील, परंतु आजपर्यंत ते आश्वासन पूर्ण झालं नाही. त्यामुळे पुन्हा एकदा कामगारांनी टोकाची भूमिका घेतली आहे. चिमणीवरनं या कामगारांनी शासनाला आणि प्रशासनाला थेट सवाल केला आहे. आम्ही कधीपर्यंत फक्त आश्वासनांवर जगायचं? आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अनेक कामगार संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी जमले आहेत. पोलिसांनी मिल परिसरात कडक बंदोबस्त ठेवला आहे, परंतु कामगारांचा संताप वाढत आहे. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा निर्धार कामगारांनी केला आहे.
मागच्या महिन्या दोन महिन्या दोन सव्वा दोन महिन्या अगोदर सत्तावीस तारखेला आम्ही चिमणी आंदोलन सुरू केले होते. त्यानंतर एकोणतीस तारखेला माननीय आमदार प्रवीणभाऊ तायडे यांच्या माध्यमातून मध्यस्थ करून आणि मुंबईचे दोन अधिकारी बोलावून याचा तोडगा काढण्यात आला होता. त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिल्लीवरून लेटर देण्यात आले होते की आम्ही तुम्हाला अडीच ते तीन महिन्यात तुम्हाला पगार करून देऊ, बोनससुद्धा देऊ आणि जे जे वरून लवकरात लवकर आम्ही तुम्हाला ते देऊ. त्यानंतर मुंबईच्या ज्या तीन मिला आहेत, पोद्दार, टाटा आणि इंदू मिल, सोळा तारखेला मागच्या महिन्यात सोळा तारखेला त्यांना त्यांनी दोन वर्षाचे बोनस दिले.
आम्ही ह्या ह्या विषय घेऊन माननीय आमदार प्रवीणभाऊ तायडेकडे गेलो आणि आमदार साहेबाकडे आम्ही हा विषय मांडला. आमदार साहेबांना आम्हाला मुंबईला घेऊन गेले. तिथं जे कुमकुम राजीव आणि संदीप शर्मा साहेब आहे, ज्यांच्या अंडरमध्ये दहा मिला येतात, तिथं आमदार साहेबांनी तिथून फोन लावला की बा तुम्ही कुठं आहे बा, त्यांना सांगा तुम्ही मुंबईला. आमदार साहेबांनी म्हटलं की मी पण सुद्धा मुंबईला आहो आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सुट्टीवर आहो. पण आम्ही तिथं जाऊन चौकशी केली असता एन टी सी ऑफिसला तर ते साडेनऊला आले आणि अकरा वाजता पळून गेले. आमच्यासोबत त्यांनी चर्चा केली असती तर आज ह्या पवित्रा घ्यायची आम्हाला गरज पडली नसती. कारण की आज आमची एवढी दुर्दैवी एवढी दुःखद गोष्ट आहे की आमचे पगार नाही, काय नाही. आणि तो चालू महिन्याचा ऑक्टोबर महिने महिन्यापासून तर आतापर्यंत दहा महिन्याचा पगार ह्या शिल्लक आहे. चार वर्षाचा बोनस बाकी आहे, मागील फिफ्टी पर्सेंटमधला सोळा महिन्याचा बोन पगार तो बाकी आहे. आता काल नागपंचमी होती, रक्षाबंधनाकरता आपला राखी होती. आता बहिणीला पैसे देण्याकरता आमच्यापाशी पैसे नव्हते. आता कमीत कमी रक्षाबंधन, पोळा, गणपती, महा महालक्ष्म्या, दसरा, दिवाळी असे मोठे मोठे सण ह्या दोन अडीच ते अडीच ते दोन महिन्यात आहे. आम्ही आमचा उदरनिर्वाह कसा करावा? आमची मागणी हेच आहे, जेव्हापर्यंत हे चिमणी आंदोलन चिमणी आंदोलन सुरू आहे तेव्हापर्यंत आमच्या खात्यामध्ये पहिले बोनस येत नाही आणि शंभर टक्के पगार जेव्हापर्यंत हे आमच्या खात्यामध्ये टाकत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे आणि आम्ही याच्यानंतर तीव्र आंदोलन करू.
धर्मेंद्र कुमार जे प्रभारी महाप्रबंधक आहेत त्यांच्यासोबत चर्चा काही झाली का?
त्यांच्यावर चर्चा हे झाली, त्यांनी आम्हाला काल ऑफिसमध्ये बोलावले आणि त्यांनी विचारले की तुमच्या मागण्या काय. आम्ही त्यांना सांगितले आमच्या दोन मागण्या आहे, बोनस सगळ्यात पहिले अगोदर टाकणे आणि पगार. किंवा तुम्ही इथं सत्तर लाखाचा माल ज्यावेळेस विकला तर तुम्ही इथं आमचा बोनस करायला पाहिजे होता की तुम्ही इथून मुंबईला पै पैसा देऊन तिथं बोनस केला तुम्ही.
किती कामगाराचा उदरनिर्वाह मिलवर चालतो?
कमीत कमी आठशे लोकांचा उदरनिर्वाह आहे आणि त्याच्यातले तीनशे दहा हे परमनंट कामगार आहे आणि सातशे सा सा पाचशे कामगार हे बदली कामगार आहेत, जेणेकरून त्याचे लग्न तुटत आहे, पोरीवाले पोरगी देत नाही आहे, ते मानसिकमध्ये चालले. आज सोळा कामगारांची आत्महत्या सुद्धा झाली.
अचलपूरच्या या कामगारांच्या संघर्षांवर शासन काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बेरोजगारी आणि आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या या कामगारांना न्याय कधी मिळणार हा प्रश्न आता संपूर्ण शहराला पडला आहे. अमरावती ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत दुचाकी चोरणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. या दोन आरोपींमुळे मोटरसायकल चोरीची चार आणि एक जबरी चोरीचा गुन्हा पर्दाफाश झाला आहे. पोलिसांनी या आरोपींकडून एकूण पाच मोटरसायकल्स आणि रोख रक्कम जप्त केली आहे.
ही घटना अमरावती जिल्ह्यातील आहे, जिथे दर्यापूर, अमरावती शहर आणि मूर्तिजापूर येथून मोटरसायकली चोरी करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखेला गुप्त माहिती मिळाली होती की गौरव ढोणे आणि रोशन थोरात हे दोघे आरोपी खोलापूर बस स्टँड परिसरात चोरीची होंडा शाईन मोटरसायकल स्वस्त दरात विकण्याचा प्रयत्न करीत आहेत.
माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. सुरुवातीला आरोपींनी उडवाउडवीची उत्तरं दिलीत, परंतु पोलिसांनी कसून चौकशी केल्यावर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या आरोपींनी दिलेल्या कबुलीनुसार त्यांनी दर्यापूर, अमरावती शहरातील रेल्वे स्टेशन, वलगाव आणि मूर्तिजापूर येथून एकूण चार मोटरसायकली चोरल्या होत्या. पोलिसांनी या सर्व चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. याशिवाय आरोपी गौरव ढोणे यांनी मे महिन्यात लोणी येथे केलेल्या एका जबरी चोरीची ही कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून जबरी चोरीसाठी वापरलेली मोटरसायकल आणि रोख चार हजार रुपयेही जप्त केले आहेत. या कारवाईमुळे एकूण पाच गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी आरोपींकडून एकूण अंदाजे दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील कारवाईकरिता दोन्ही आरोपींना दर्यापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.
तरी होती अमरावती पोलिसांच्या यशस्वी कारवाईची बातमी. या कारवाईमुळे केवळ चोरीचा पर्दाफाश झाला नाही तर नागरिकांनाही दिलासा मिळाला आहे. स्वातंत्र्य लढ्यात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शूरवीरांना आदरांजली वाहण्यासाठी अमरावतीतील नेहरू मैदानातील शहीद स्मारकावर एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात काँग्रेस सेवादल आणि अभिनंदन पेंढारी मित्रमंडळासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते.
अमरावतीमधील नेहरू मैदानावर क्रांती दिनानिमित्त आदरांजलीचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे स्मरण करण्याकरिता आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता दिगंबर जैन महासमिती, काँग्रेस सेवादल आणि अभिनंदन पेंढारी मित्रमंडळ एकत्र आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक परिवारातील श्रीमती इंदिराबाई बर्वे होत्या. माजी महापौर विलास इंगोले, अभिनंदन पेंढारी, माजी सैनिक संघटनेचे ए जी शेंडे यांच्यासह अनेक मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात तीस माजी सैनिकांनी केली. त्यांनी गणवेशात येऊन शहीद स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना दिली. यानंतर महात्मा गांधींच्या प्रतिमेचे पूजन आणि माल्यार्पण करण्यात आले. काँग्रेस सेवा दलाचे महाराष्ट्र सचिव अभिनंदन पेंढारी यांनी आपल्या भाषणातून क्रांती दिनाचे महत्त्व सांगितले.
आज नऊ ऑगस्ट या दिनी भारत छोडो असा नारा दिला आणि ज्या त्या नाऱ्यामध्ये जे सैनिक जवान शहीद झाले त्या जवानांना श्रद्धांजली देण्यासाठी अमरावती शहर जिल्हा काँग्रेस सेवादल व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादलातर्फे आज त्यांना आदरांजली कार्यक्रम देण्यात आला. या कार्यक्रमामध्ये माननीय विजय विलासभाऊ इंगोले, माजी महापौर पुरुषोत्तमजी मुंदडा, बाळासाहेब देशमुख, दीपक हुंदीकर आदी उपस्थित होते. यावेळी देशभक्ती गीत आणि जे आजी माजी सैनिक आहे त्यांचा सत्कार इथे करण्यात आला.
इतर मान्यवरांनीही एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनाची आठवण करून दिली, ज्यामुळे देशभरात क्रांतीची ज्योत पेटली. या कार्यक्रमात माजी सैनिकांचा पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. तसेच श्रीमती इंदिराबाई बर्वे आणि माजी सैनिक ए जी शेंडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. देशभक्तीपर गीतांनी कार्यक्रमात जोश भरला. कार्यक्रमाच्या शेवटी शहीद स्मारकापासून महात्मा गांधींच्या पुतळ्यापर्यंत क्रांती ज्योत मशाल यात्रा काढण्यात आली आणि गांधीजींना आदराने नमन करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी मी सुभेदार अवधूत शेंडे. आज नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस जो क्रांती दिन सुरुवात झाली ती आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला मुंबईमध्ये भारत छोडो चे चले जाओ या नेतृत्वात सुरुवात झाली आणि त्याचे पडसाद हळूहळू पूर्ण देशात उमटायला लागले आणि एवढं उग्ररूप धारण केलं की इंग्रजांच्या सरकारी जे संपत्त्या होत्या ते पेटवायला सुरुवात केली देशवाल्यांनी आणि ते पेटता पेटता उग्र रूप आपल्या महाराष्ट्रातसुद्धा आलं. तर आपल्या महाराष्ट्रात अमरावतीमध्ये जे शहीद सैनिक आहेत आपले क्रांतीवीर, त्यांचे नाव अशा प्रकारे आहे: शहीद सुरेश भडके, शहीद गजानन देवघरे, शहीद बिरुमल विजुमल शिंदी, शहीद सुरेश वानखडे, शहीद सुरेश कुर्रे, शहीद नेमीचंद गोपाल, शहीद शेख रफिक शेख नूर आणि शहीद नरेंद्र देशमुख. या शहीदांना आम्ही जे श्रद्धांजली देण्याचा आम्हाला योग आला ते अभिनंदन पेंढारी व मित्रमंडळ जैन समिती यांनी आम्हाला सन्मान देऊन आणि बोलावले आणि आम्ही जे सैनिक आहोत हे एस सी टी आजी माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याशी जुळलेलो आहोत आणि एवढे बोलून दोन शब्द.
क्रांती दिनानिमित्त आयोजित हा कार्यक्रम एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनाचे आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करतो. आपल्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या या महान वीरांना आदराने नमन करण्याचा हा दिवस. या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या योगदानाचे स्मरण केले गेले. नांदेडमध्ये गोमांस घेऊन जाणाऱ्या एका कारचा पाठलाग करताना पोलिसांच्या गाडीला अपघात झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. नांदेड बारड महामार्गावर झालेल्या या घटनेत दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले असून यांच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया.
नांदेड बारड रस्त्यावर तौरणा तांडा परिसरात गोमांस घेऊन जाणाऱ्या एका कारचा पोलीस पाठलाग करत होते. आरोपींच्या गाडीचा पाठलाग करताना पोलिसांची गाडी उलटली. या अपघातात पोलीस कर्मचारी परमेश्वर श्रीमंगले गंभीर जखमी झाले, तर दादाराव श्रीरामे किरकोळ जखमी झाले. गंभीर जखमी असलेल्या परमेश्वर श्रीमंगले यांना उपचारासाठी नांदेडमधील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातानंतर गावकऱ्यांच्या मदतीने पोलिसांनी गोमांस घेऊन जाणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून जवळपास एक क्विंटल गोमांस आणि ती कार जप्त करण्यात आली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
तर अशा प्रकारे नांदेडमध्ये गोमांस तस्करांचा पाठलाग करताना पोलिसांच्या गाडीला अपघात झाला. यात जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे गोमांस तस्करीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. कोराडी देवी मंदिराच्या बांधकामामधील गेटचा एक भाग कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. यात सतरा कामगार जखमी झाले असून त्यापैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस आणि एनडीआरएफची पथके घटनास्थळी पोहोचून मदत आणि बचाव कार्य करीत आहेत.
नागपूरच्या कोराडी देवी मंदिर परिसरात काल एक धक्कादायक घटना घडली. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराचे बांधकाम सुरू असताना अचानक त्याचा एक भाग कोसळला. दुपारी साधारण दोन वाजताच्या सुमारास ही घटना घडली, जेव्हा सुमारे वीस कामगार तिथे काम करत होते. अचानक झालेल्या या अपघातामुळे सतरा कामगार ढिगाऱ्याखाली अडकले आणि जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी तातडीने मदत कार्य सुरू केले आणि नंतर पोलीस, अग्निशमन दल आणि एनडीआरएफची टीम तिथे पोहोचली. डीएसपी निकेतन कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आले. एनडीआरएफच्या टीमने श्वान पथकाच्या मदतीने ढिगाऱ्याखाली कोणी अडकले आहे का याचा शोध घेतला.
इथे कोराडी मंदिराच्या मागे जे महाद्वाराचं बांधकाम चालू होतं, तिथे ऑलरेडी एनडीआरएफची टीम आहे, लोकल पोलीस ऑलरेडी इथे पोहोचले आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत. इथे कुठल्याही प्रकारची कॅज्युअलिटी आतापर्यंत रिपोर्ट झालेली नाही आहे. तरी देखील काही शक्यता नाकारता येत नाही, म्हणून आपण आता पुढचं सर्व तिथे एक्सकॅव्हेशन करून चेक करत आहोत. परंतु आतापर्यंत काही कुठलीही कॅज्युअलिटीची शक्यता इथे दिसत नाहीये. Thank you.
आतापर्यंत ढिगाऱ्याखाली कोणीही अडकले नसल्याची पुष्टी करण्यात आली आहे. सर्व जखमी कामगारांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार तीन कामगारांची प्रकृती गंभीर आहे, तर इतरांना प्राथमिक उपचारानंतर सोडून देण्यात आले आहे. प्रशासनाने या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत आणि जखमीच्या कुटुंबांना सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले आहे.
काय सांगणार, रेस्क्यू ऑपरेशन कसं सुरू आहे? पालकमंत्र्यांचा फोन आला होता का तुम्हाला काय?
नाही, मी पालकमंत्री महोदयांच्या संपर्कामध्ये आहे. त्यांचा दोन तीन वेळा मला फोन आला आणि सगळ्या प्रिकॉशन्स आपण घेतलेले आहे. आणि जे अफवा चालू आहे की एवढे लोक दबून मेले, असं काहीच त्याच्यामध्ये नाही आहे. जवळपास सतरा लोकांना आपण हॉस्पिटलला हलवलं आहे. ते मायनर म्हणजे मायनर इंजुरी त्यांना झालेली आहे. काही लोकांना नंदिनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, काही लोकांना मॅक्समध्ये आपण शिफ्ट केलेलं आहे. आणि आपण बघत असाल मागे एन डी आर एफची टीम, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, सगळं ते जे प्रोटोकॉल आहे, एका डिझास्टर झाल्यावर कसं प्रोटोकॉल असेल त्या हिशोबाने आपण ते अ, मलबा काढण्याचं काम आपण करत आहोत. सध्या कसलीही पॅनिक करण्याची पॅनिक करण्याची गरज नाही.
ही होती नागपूरमधील कोराडी देवी मंदिर दुर्घटनेची सविस्तर माहिती. या घटनेमुळे बांधकाम सुरक्षा नियमांबद्दल पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रशासनाने बांधकाम कंपन्यांनी कामगारांना सुरक्षिततेची अधिक काळजी घेणे गरजेचे आहे. वेळ झाली आहे एका अल्पशा विश्रांतीची. भेटूया विश्रांतीनंतर.
आराधना फ्रेश स्टॉक सेल एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून मान्सून धमाका. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य मान्सून सेल. डिझायनिंग साड्या, designing dress material, suiting shirting, men's wear, ladies wear, kids wear आणि संपूर्ण लग्न बस्ता. ग्राहकांसाठी monsoon discount. Aradhana wholesale shopping mall, Jawahar gate road, Amravati.
एक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात किंवा सात सहा दोन शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. बघूया पुढील घडामोडी. सध्या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. सततच्या अतिवृष्टीमुळे सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतात पाणी साचल्याने उभी पिके पूर्णपणे नष्ट झाली आहेत.
गेल्या चार दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवलाय. सिंदखेड राजा तालुक्यातील पाच महसूल मंडळ आणि देऊळगाव राजा तालुक्यातील महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीमुळे शेतींचे मोठे नुकसान झाले आहे. पळसखेड चक्का गावातील शेतकऱ्यांच्या शेतात सर्वत्र पाणीच पाणी दिसत आहे. सहा ऑगस्टपासून सुरू असलेल्या पावसामुळे पातळगंगा नदी आणि स्थानिक ओढ्यांना अचानक पूर आलाय. यामुळे नऊ ऑगस्ट रोजी सकाळी शेतात गेलेल्या शेतकऱ्यांना धक्काच बसलाय. कपाशी आणि सोयाबीनची पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. सोयाबीन पीक फुलोऱ्याच्या अवस्थेत असतानाच सतत तीन दिवसांच्या पावसामुळे ते पूर्णपणे नष्ट होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांनी आता सरकारकडे मदतीची याचना केली आहे. शेतकरी नेते बालाजी सोसे यांनी सरकारला सरसकट पंचनामे करून प्रत्येक हेक्टर मागे पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची मागणी केली आहे. त्यांच्या मते शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे हाच आता एकमेव पर्याय उरला आहे. हातातलं सर्व पीक गेले आहे, मग शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं, असा प्रश्न सोसे यांनी सरकारला विचारला आहे. शेतकरी योद्धा कृती समितीनेही शेतकऱ्यांना भरीव मदत देण्याची मागणी केली आहे.
या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे होत्याचे नव्हते झाले आहेत. आता सरकार या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना कशी मदत करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे नुकताच विश्व आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने आदिवासी बांधवांनी पर्यावरणाचा संदेश देत शेकडो झाडांची लागवड केली आहे.
गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरेगाव तालुक्यातल्या नवेगाव बांध येथे नऊ ऑगस्ट रोजी बिरसा मुंडा सेवा समिती आणि राणी दुर्गावती महिला समिती यांच्या संयुक्त विद्यमाने विश्व आदिवासी दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आलाय. बिरसा मुंडा समाज भवन येथे झालेल्या या कार्यक्रमाला स्थानिकांनी मोठा प्रतिसाद दिलाय. या दिनानिमित्त आदिवासी बांधवांनी एक अनोखा उपक्रम राबविलाय. पर्यावरणाचं संतुलन राखण्याकरिता त्यांनी गावात विविध ठिकाणी वेगवेगळ्या जातींच्या शेकडो झाडांची लागवड केली आहे. सकाळी दहा वाजता ध्वजारोहण करण्यात आले आणि त्यानंतर अकरा वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात गावातील वयोवृद्ध नागरिकांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला, पोलीस कर्मचारी, सरपंच आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. हा सोहळा केवळ एक उत्सव नव्हता, तर आदिवासी संस्कृतीचं जतन करणं, पर्यावरणाची काळजी घेण्याचा एक प्रेरणादायी संदेश होता.
तर अशा प्रकारे गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध येथे विश्व आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. आदिवासी बांधवांनी केवळ सण साजरा केला नाही तर पर्यावरणाची जबाबदारी स्वीकारून इतरांनाही एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्यातून जिथे पंचायत समितीची वार्षिक आमसभा चांगलीच गाजली. जनतेच्या समस्यांवरून ही सभा इतकी वादळी ठरली की खुद्द आमदार राजकुमार बडोले यांना नागरिकांच्या रोषाला सामोरे जावं लागलं. ग्रामस्थांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरं न मिळाल्यामुळे तालुक्यात मोठा असंतोष पसरला आहे.
गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील पंचायत समितीची वार्षिक आमसभा आठ ऑगस्ट रोजी एका लॉनमध्ये आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी स्थानिक आमदार राजकुमार बडोले उपस्थित होते. या सभेला अनेक सरपंच आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी स्थानिक नागरिकांनी आणि सरपंचांनी अनेक महत्त्वाच्या समस्या मांडल्यात. अधिकाऱ्यांकडून होणारा भ्रष्टाचार आणि सरकारी योजनांची योग्य अंमलबजावणी होत नसल्याबद्दल जोरदार प्रश्न विचारले. मात्र आमदार बडोले यांनी या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरलाय.
काही महिलांनी तर आमदारांवर थेट आरोप केलेत. याचवेळी काही पत्रकारांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केल्यावर आमदारांनी त्यांना धमकावलेत आणि सभेमध्ये राहण्याचा अधिकार नसल्याचे सांगितले. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये आणखीनच संताप वाढला. एकीकडे जनतेच्या समस्यांकडे दुर्लक्ष आणि दुसरीकडे पत्रकारांचा अपमान, यामुळे आमदार बडोले यांच्या विरोधात जोरदार नाराजी व्यक्त केली जात आहे. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार असताना आमदारांनी प्रश्न विचारणाऱ्या नागरिकांकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आमसभेत फक्त गोंधळ आणि नाराजीच पाहायला मिळाली. समस्यांचं समाधान मात्र झालं नाही.
नळाला पाणीच द्यायचं नव्हतं तर नळे लावायला नव्हतं पाहिजे, आम्ही भरतच होतो पाणी. मग शासनाचे चाळीस लाख रुपये खर्च करण्यात काय म्हणजे आम्हाला आम्हाला प्रॉब्लेम.
आम्हाला पण उत्तर द्या आणि लेखी उत्तर द्या. तुम्हाला जे काय उत्तर दिलं जाईल लेखी उत्तर जाईल आणि ती योजना लवकरात लवकर कशी होईल, अध्यक्ष साहेब तुम्हाला बोलवून घेतील तिथं आणि त्या बाबतीमध्ये निर्णय तुम्ही बोलवून घ्या या सगळ्यांना जिल्हा परिषदमध्ये, त्याच्यावर उपाय आपण करू. ठीक आहे.
आपण संबंधित लाभार्थ्यांना वितरित करत आहोत, परंतु सदर वितरण कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर लगेच मुदत ठेव प्रमाणपत्राची मूळ प्रत विविध कार्यपद्धतीने आजच
मागच्या वर्षी भोल्याचं काम झालं, ठेकेदार अर्धवट काम करून घेऊन पळून गेला. दोन हजार पंच एकोणीसशे पंच्याण्णव.
आपण संबंधित लाभार्थ्यांना वितरित करत आहोत, परंतु सदर वितरण कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर लगेच मुदत ठेव प्रमाणपत्राची मूळ प्रत विविध कार्यपद्धतीने आजच पंचवीस हजार पन्नास हजारची जी मुदत ठेव प्रमाणपत्र महिला व बालविकास कार्यालयात.
तर तुम्ही पाहिलात की अर्जुनी मोरगाव तालुक्यात जनतेचा असंतोष कसा उफाळून आला. विकासाचे प्रश्न आणि प्रशासकीय उदासीनता यामुळे नागरिक संतापले आहेत. आता या घटनेनंतर आमदार आणि प्रशासन काय पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. गोंदिया जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या झालोटोला खातीटोला गावामध्ये विकास कामांच्या नावाखाली लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. गावातील महिला सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी संगनमत करून विकास कामे फक्त कागदावर दाखवली आणि बोगस बिलांद्वारे सरकारी निधीचा अपहार केला असा दावा करण्यात आला आहे.
गोंदिया जिल्ह्यातील झालूटोला खातीटोला गावाचा विकास फक्त कागदावरच झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेत केला आहे. गावातील प्रतिष्ठित नागरिक प्रदीप ठाकरे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी एकत्रित येऊन पत्रकार परिषद घेतली आणि सरपंच व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार गावात अनेक योजना आल्या असल्या तरी प्रत्यक्षात कुठलेही कामे झाले नाहीत. फक्त कागदपत्री कामे दाखवून बोगस बिले तयार करून सरकारी पैशाची मोठ्या प्रमाणावर उधळपट्टी करण्यात आली आहे.
या प्रकरणी नागरिक प्रदीप ठाकरे यांनी माहिती अधिकार कायद्याचा वापर करून चौकशी केली असता त्यांना धक्कादायक वास्तव समोर आलेत. कुठलेही काम न करता लाखो रुपयांची बिले काढण्यात आल्याचे दिसून आले. जेव्हा नागरिकांनी या संदर्भात महिला सरपंचांना जाब विचारला तेव्हा त्यांना उलट्या धमक्या दिल्या गेल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केला आहे. या भ्रष्ट कारभारामुळे नागरिक त्रस्त झाले असून त्यांनी आता आक्रमक भूमिका घेतली आहे. या भ्रष्टाचाराची सरपंच आणि अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करत कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे.
जिल्हा परिषद कडून जी पाण्याची पाणी पुरवठा योजना इथे राबवली गेली आहे आणि इथे झालुटोला खातीटोला मिळून एक ग्रामपंचायतमध्ये दोन पाणी टाकी बनवल्या गेल्या आहेत आणि नळ जे आहेत ते लावले गेले आहे, पाईपलाईन लावली गेली आहे. वेळोवेळी नळ दुरुस्तीसाठी ग्रामपंचायतीतून निधी खर्च केला जातो उचलून, पण गावाला अजूनपर्यंत एक थेंब पाणी मिळाला नाही आहे आणि त्याचीच वाट आम्ही बघतोय की कधीपर्यंत आम्हाला पाणी मिळेल. आणि मीडियाच्या मार्फत आम्ही असे शासनाला विनंती करू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला पाण्याची व्यवस्था करून द्यावी, जेणेकरून आमच्या गावचे लोक जॉन्डिस आणि वेगवेगळे जे आजार आहेत त्यांनी त्रस्त होणार नाही. आणि शासनाचा जो वेळोवेळी येणारा निधी वेगवेगळ्या कामांसाठी ज्यांचा गैरवापर होत चालला आहे, करोडो रुपयांचा भ्रष्टाचार ग्रामपंचायत झालुटोलामध्ये होतोय असा वाटतो आम्हाला, कारण ते आम्ही मेरी पंचायत ॲपमधून ऑनलाईन बिलं सगळी बघतो आहे आणि सगळी गावकरी जनता ती बिलं बघतो आहे. आणि यानंतर गावकऱ्यांना जे राग आला आहे त्यांच्या मनात की आमचे पुढारी लोक काय करतायत आमच्याबरोबर, किती निधी आमचा आलेला आहे आणि किती खर्च झाला आहे आणि कोणत्या कामामध्ये किती खर्च झाला आहे, जसं दोन रुपयाची वस्तू घेतली आहे आणि चार रुपयाचं बिलं काढले आहेत, हे असे खूप प्रकार मागच्या दहा वर्षापासून चाललेले आहेत. तर यामध्ये आम्हाला शासनाला अशी विनंती करतो की यामध्ये आम्हाला न्याय मिळवून द्यावं आणि आमच्या हक्काचा आम्हाला देण्यामध्ये आमची मदत करावी.
कुठे कुठे?
तर हे होते गोंदिया जिल्ह्यातील झालुटोला खातीटोला गावातील उघडकीस आलेल्या कथित भ्रष्टाचाराचे प्रकरण. सरकारी निधीचा गैरवापर आणि नागरिकांच्या विश्वासाचा गळा घोटणाऱ्या अशा प्रवृत्तींवर प्रशासन काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. लातूर पोलिसांच्या कामगिरीमुळे जिल्ह्यामध्ये झालेल्या नऊ गुन्ह्यांची उकल झाली आहे. एका मोठ्या टोळीला अटक करून त्यांच्याकडून तब्बल चोवीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही टोळी रात्रीच्या वेळी दुकानांचे शटर तोडून चोरी करत होती. या घटनेमुळे लातूरसह बीड आणि कर्नाटक राज्यातील काही जिल्ह्यांमधील गुन्हे उघडकीस आले आहेत.
लातूर जिल्ह्यात रात्रीच्या वेळी दुकानांचे शटर तोडून चोरी करणाऱ्या एका आंतरराज्यीय टोळीला पकडण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. या टोळीने लातूर जिल्ह्यासह बीड आणि कर्नाटकमध्येही अनेक गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे.
ही घटना ते दोन ते तीन ऑगस्टच्या मध्यरात्रीची आहे. औसा आणि भादा पोलिसांनी रात्रगस्त घालत असताना नागरिकांच्या मदतीने बीड जिल्ह्यातील पाच सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. त्यांच्याकडून दरोड्यासाठी वापरले जाणारे घातक शस्त्रे आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. अटक केलेल्या आरोपींमध्ये रिहान मुस्तफा शेख, अनवर जलाल खा पठाण, हाफिज मुमताजुद्दीन शेख, साहिद मोहम्मद, यासिन मोहम्मद आणि फारुख नबी शेख यांचा समावेश आहे. त्यांच्यासोबतचे इतर तीन आरोपी मात्र अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेत. पोलिसांनी या आरोपींची कसून चौकशी केली तेव्हा त्यांनी लातूर, किल्लारी, भादा, रेणापूर, चाकूर, अहमदपूर आणि शेजारील राज्यांमध्ये घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलीस अधीक्षक अमोल तांबे आणि अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि भादा पोलिसांची पाच पथके तयार करण्यात आली. या पथकांनी तपास सुरू केला आहे. तपास करताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. या माहितीनुसार या टोळीचा आणखी एक साथीदार समीर शमुद्दीन शेख याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याकडून पाच लाख बहात्तर हजार रुपयांचा गुटखा आणि आठ लाख रुपयांची इनोव्हा कार जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी या टोळीकडून एकूण चोवीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात सिगारेट, तांदूळ, साबण, तंबाखू, तेल आणि ड्रायफ्रूट सारख्या किराणा मालचा समावेश आहे. या कारवाईमुळे रेणापूर, चाकूर, वाढवणा, उदगीर शहर, किनगाव आणि अहमदपूर येथील एकूण नऊ गुन्हे उघडकीस आले आहेत. ही टोळी बीड, परभणी आणि कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातही सक्रिय होती असे तपासातून समोर आले आहे. पुढील तपास सुरू असून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आली आहे.
या टोळीला पकडल्यामुळे लातूर आणि आसपासच्या भागातील अनेक गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी चोवीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून उर्वरित फरार आरोपींचाही शोध सुरू आहे. लवकरच त्यांनाही अटक करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. Next opening. दुपारच्या बातम्यांमध्ये एवढंच. भेटूया सायंकाळच्या बातम्यांमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
City news.
हमेशा सच के साथ.